राज्याच्या राजकारणात काका पुतण्या वादाचा आणखीन एक अंक हा सुरू झालाय. बारामती विधानसभा निवडणुकीत अजित पवारांविरोधात त्यांचे पुतणे युगेंद्र पवार मैदानात उतरले. आता अजित पवारांनी युगेंद्रवर पहिला वार केलाय. लोणी भापकर येथे ग्रामस्थांशी संवाद साधताना अजित पवारांनी का शरद पवार यांच्यावरही टीका केली. त्यानंतर युगेंद्र पवार यांच्यावरतीही त्यांनी लक्ष केलंय. बारामती विधानसभेच्या निवडणुकीत अजित पवार कोणतीही जोखीम स्वीकारण्यास तयार नाहीत. राष्ट्रवादीत फूट पाडल्यानंतर अजित पवारांनी Mahayuti त प्रवेश केला. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना धक्का बसला. बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा सुप्रिया सुळे यांनी पराभव केला. बारामती विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना जवळपास अठ्ठेचाळीस हजार मतांची आघाडी होती. त्यानंतर आता अजित पवार यांनी विधानसभेच्या निवडणुकीसाठी जोखीम न घेता गाव दौरे हे सुरू केले. म्हणजे शरद पवारांच्या वयाचा आदर करून सुप्रियाला निवडून दिलं. शरद पवार साहेब म्हणाले, मी निवृत्त होणार आहेत, वयानं निर्णय घेणार असतील पण त्यांच्या पुढचं काम करू शकतं. मी भावनिक करत नाही, पण शरद पवार तीस वर्ष राज्यात काम केल्यानंतर त्यांनी दिल्लीत काम केलं असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. मी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही, माझी फुशारकी नाही, काम बोलतो असंही अजित पवारांनी म्हटलंय. लोकसभेला पण सांगायचं साहेबांची शेवटची निवडणूक आहे, सुप्रियाकडे लक्ष द्या. आता पण सांगतात साहेबांची शेवटची निवडणूक आहे, नातवाकडे लक्ष द्या. आता हे अवघड आहे. मी पण पुतण्या आहे ना, मुलगी झाली की थेट नातूच समोर आणला, मी पण मुलासारखाच आहे ना, असा सवाल अजित पवारांनी केलाय. यावेळी अजित पवारांनी आपला पुतण्या आणि शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांच्यावर टीका केली. त्यांनी म्हटलं, एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शरद पवार म्हणत होते मी अजितला तिकीट देणार नाही, पण मला एकोणीसशे एक्क्याण्णवला मला तिकीट दिलं. आता काही लोक काही काळ काम सुरू केलं की त्यांना आमदारकीची स्वप्न पडायला लागली, असा टोलाही त्यांनी युगेंद्र पवार यांना लगावलाय. अजित पवारांनी पुढे म्हटलंय की मला इंग्लिश इंग्लिश येवो नाहीतर ना येवो, परंतु मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. मी साडे सहा लाख कोटीचं budget हे सादर करतो. साडे सहा लाख कोटीमधला त्याला टिंब काढून दाखवा म्हणावं, तो माझा पुतण्या आहे, मी त्याच्यावर टीका नको करायला, असं टीकास्त्र अजित पवारांनी युगेंद्र पवारांवर सोडले.